नमो बुद्धाय. महाकारुणिक अहरत सम्यक संबुद्धांनी विश्वातील सर्व प्राणीमात्रांच्या सुखासाठी उपदेश दिलेला आहे. महाकारुणिक अहरत सम्यक संबुद्धांनी आपल्या उपदेशातून सांगितलेले करणीयमेत्त सुत्त हे सुत्त पिटकातील खुद्दक पाठ आणि सुत्त निपात या धम्मग्रंथामध्ये आढळते. ही सुत्त केवळ पठण करण्यासाठी नसून ते प्रत्यक्ष जीवनात उतरवण्यासाठीचे एक मानसिक प्रशिक्षण आहे. या सुत्तामध्ये तीन भाग आहेत. पहिला भाग आहे मैत्रीचा सराव करण्यासाठी आवश्यक असलेले वैयक्तिक गुण. दुसरे, मैत्रीच्या भावनेचा विस्तार म्हणजे कोणाबद्दल मैत्री करावी. आणि तिसरे, मैत्री भावनेचे मानसिक आणि आध्यात्मिक फलित. मैत्रीचा सराव करण्यापूर्वी माणसाचे व्यक्तिमत्व कसे असावे याबद्दल महाकारुणिक अहरत सम्यक संबुद्ध 15 गुण सांगतात. सक्को म्हणजे कार्यक्षम आणि समर्थ असणे. सुजू म्हणजे अत्यंत प्रामाणिक असणे. सुवचो म्हणजे इतरांचे म्हणणे ऐकून घेणारा विनम्र स्वभाव. मुदू आणि मृदू आणि कोमल स्वभावाचा. अनतिमानी म्हणजे गर्व नसलेला. संतुस्सको म्हणजे समाधानी असणे. सुभरो ज्याचे पोषण करणे सोपे आहे असा कमी गरजा असलेला. अप्पकिच्चो म्हणजे प्रपंचाच्या व्यापात फार न अडलेला. सल्लहुकवुत्ती म्हणजे हलकी फुलकी जीवनशैली असलेला. संतिंद्रियो म्हणजे इंद्रियावर ताबा असलेला. निपको म्हणजे प्रज्ञावान किंवा बुद्धिमान. अप्पगब्बो म्हणजे उद्धटपणा नसलेला. कुलेसु अनुन्नगिद्धो म्हणजे कोणत्याही गटात किंवा कुटुंबात आसक्ती नसलेला. नच खुद्द समाचरे किंची येन वण्णु परे उपदेयु विद्वान लोक टीका करतील असे कसलेही क्षुद्र किंवा वाईट काम न करणे.
यात महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्ध उपदेश करतात की आपली मैत्रीची भावना कशी असावी. सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता. सर्व प्राणी सुखी, क्षेमयुक्त आणि आनंदी होत. भेदाभेद विरहित मैत्री. प्राणी छोटे असोत वा मोठे, मध्यम असोत की सूक्ष्म, दृश्य असोत वा अदृश्य, जन्मलेले असोत वा जन्माला येणारे असोत, संबेसी वा संभववेसी, सर्वांना या मैत्रीत समाविष्ट करा. जशी आई आपल्या एकुलत्या एका मुलाला वाचवण्यासाठी स्वतःच्या प्राणांची बाजी लावते, तसे अफाट आणि असीम प्रेम सर्व जगाबद्दल निर्माण करावे. जेव्हा एखादी व्यक्ती मैत्री भावनेचा सराव करते तेव्हा तिला अनेक प्रकारचे फायदे मिळतात. असे महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्ध करणीय मेत्त या सुत्तामध्ये उपदेश करतात. मैत्री भावना जर मनामध्ये निर्माण केली तर शांत झोप लागते, झोपेत वाईट स्वप्ने पडत नाही, मन प्रसन्न राहते, चेहरा तेजस्वी आणि प्रसन्न दिसतो, इतरांचे प्रेम मिळते. केवळ माणसेच नव्हे तर पशु पक्षीही अशा व्यक्तीच्या सहवासात सुरक्षित अनुभव घेतात. एकाग्रता वाढते. मैत्रीच्या भावनेमुळे मन चंचल राहत नाही, त्यामुळे ध्यान करणे सोपे जाते. मृत्यू समयी शांती मिळते, मरताना भीती वाटत नाही आणि मन शांत असते. महाकारुणिक अरहत सम्यक संबुद्धांनी ब्रह्मविहार या उपदेशात मैत्री ध्यानाचे महत्त्व सांगितलेले आहे. मैत्रीची भावना जागृत करताना चार दिशांना ती पसरवली जाते. पूर्वेकडे, पश्चिमेकडे, उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे. वरच्या बाजूला म्हणजे आकाश आणि खालच्या बाजूला म्हणजे पृथ्वी. मैत्रीची ही भावना कोणत्याही सीमांशिवाय, द्वेषाशिवाय आणि शत्रुभावशिवाय संपूर्ण विश्वात पसरवता येते. असे म्हटले जाते की जेव्हा काही बौद्ध भिक्खु जंगलात ध्यानाला बसले होते आणि त्यांना तिथल्या अदृश्य शक्तीचा त्रास होऊ लागला, तेव्हा भगवान बुद्धांनी त्यांना हे करणीयमेत्त सुत्त शिकवले. जेव्हा भिक्षूंनी तेथे मैत्रीचा सराव केला, तेव्हा तिथले वातावरण पूर्णपणे शांत आणि मंगलमय झाले. करणीयमेत्त सुत्त याचे पठन आणि त्याचा अर्थ समजून घेणे गरजेचे आहे.
करणीयमत्थकुसलेन यं तं सन्तं पदं अभिशमेच सक्को उजू च सूजू च सुवचो सच्चमुदु अनतिमाणी।
अर्थात ज्याला आपले कल्याण साध्य करायचे आहे आणि ज्याला शांत निर्वाण पद प्राप्त करायचे आहे, त्याने असे करावे ज्याने समर्थ, सरळ, अत्यंत प्रामाणिक, नम्र, मृदू आणि अहंकाररहित असावे.
सन्तुस्सको च सुभरो च अप्पकिच्चो च सल्लहुकवुत्ति सन्तिन्द्रियो च निपको च अप्पगब्भो कुलेसु अणनुगिद्धो।
अर्थात त्याने समाधानी असावे, त्याचे पोषण करणे सोपे असावे, त्याचे पोषण करणे सोपे असावे, त्याच्या गरजा कमी असाव्या, त्याला लोभ नसावा, तो फार व्यापात नसलेला, हलक्या फुलक्या जीवनशैलीचा, शांत इंद्रिय असलेला, प्रज्ञावान, विनम्र असावा आणि घरामध्ये, परिवारामध्ये आसक्ती नसलेला असावा.
न च खुद्द समाचरे किंचि येन विण्णु परे उपदेयु। सुखिनो व खेमिनो होन्तु Sabbe sattā bhavantu sukhitattā.
अर्थात विद्वान लोक टीका करतील असे कसलेही क्षुद्र किंवा वाईट काम त्याने करू नये. त्याने अशी मंगल भावना करावी की सर्व प्राणी सुखी होत, सुरक्षित होत आणि सर्वांचे मन प्रसन्न राहो.
Ye keci pāṇabhūtatthi tathā vā thāvarā vā anavasesā, dīghā vā ye mahantā vā majjhimā rassakā aṇukathūlā.
अर्थात जे कोणी सजीव प्राणी असतील, मग ते हलणारे असोत तथा वा एका जागी स्थिर असोत, जे लांब आहेत, मोठे आहेत, मध्यम आहेत, लहान आहेत किंवा अतिसूक्ष्म आहेत.
Diṭṭhā vā ye va adiṭṭhā, ye ca dūre vasanti avidūre, bhūtā vā sambhavesī vā, sabbe sattā bhavantu sukhitattā.
अर्थात जे दिसणारे आहेत किंवा न दिसणारे आहेत, जे दूर राहतात किंवा जवळ राहतात, जे जन्माला आलेले आहेत किंवा जे जन्माला येणार आहेत, ते सर्व प्राणी सुखी होत.
Na paro paraṃ nikubbetha, nātimaññetha katthaci na kañci, byārosanā paṭighasaññā, nāññamaññassa dukkhamiccheyya.
अर्थात कोणीही दुसऱ्याची फसवणूक करू नये, कुठेही कोणाचाही अपमान करू नये, राग किंवा द्वेषाच्या भावनेने दुसऱ्याच्या दुःखाची इच्छा करू नये.
Mātā yathā niyaṃ puttaṃ āyusā ekaputtamanurakkhe, Evampi sabbabhūtesu mānasaṃ bhāvaye aparimāṇaṃ.
अर्थात ज्याप्रमाणे माता आपल्या एकुलत्या एका मुलाचे स्वतःच्या प्राणापलीकडे रक्षण करते, त्याचप्रमाणे सर्व प्राणी मात्रांबद्दल आपल्या मनात अपरिमित मैत्रीची भावना विकसित करावी.
Mettañca sabbalokasmiṃ mānasabhāvaye aparimāṇaṃ. Uddhaṃ adho ca tiriyañca asamantaṃ averaṃ asapattaṃ.
अर्थात संपूर्ण विश्वाबद्दल वर, खाली आणि सर्व दिशांना अडथळ्याशिवाय, वैरभावाशिवाय आणि शत्रुभावाशिवाय अमर्याद मैत्रीची भावना जोपासावी.
Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā sayāno vā yāvatassa vigamiddho. Etaṃ satiṃ adhiṭṭheyyaṃ brahmametaṃ vihāraṃ idhamāhu.
अर्थात उभे असताना, चालताना, बसताना किंवा झोपण्यापूर्वी जोपर्यंत जाग आहे तोपर्यंत या मैत्रीच्या स्मृतीचा सराव करावा. यालाच ब्रह्मविहार, दिव्य जीवन असे म्हणतात.
Diṭṭhiñca anupagamma sīlavā dassanena sampanno, kāmesu vineyyaṃ gedhaṃ, na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti.
अर्थात जो चुकीच्या दृष्टींचा त्याग करतो, जो शीलवान आहे आणि सम्यक दृष्टीने संपन्न आहे, जो इंद्रियांच्या भोगामधील आसक्ती नष्ट करतो, तो पुन्हा जन्म मरणाच्या चक्रात अडकत नाही, तो गर्भवासाला येत नाही. हे सुत्त दररोज सकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी ऐकल्याने किंवा म्हटल्याने मन अत्यंत शांत होते. भवतु सब मंगलं, रक्षन्तु सब देवता, सब बुद्धानुभावेन, सब धम्मानुभावेन, सब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. मंगल हो, सुखी हो, कल्याण हो, सर्वांना उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य प्राप्त हो. जळातील, थळातील आणि गगनातील सर्व दृश्य अदृश्य सर्व प्राण्यांवरती तथागतांच्या मंगलमैत्रीची अनुकंपा हो. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो.